Prashant Kamble उर्फ लॅपटॉप याला अटक केली. दहशतवाद विरोधी पथक म्हणजेच एटीएसनं त्याला जवळपास पंधरा वर्षानंतर अटक केली. त्याची बातमी सध्या संपूर्ण माध्यमांमध्ये प्रचंड चर्चेत आहे. प्रशांत हा जहाल माओवादी होता आणि महत्त्वाचं म्हणजे तो पुण्याचा स्थायिक होता. आता माओवादी किंवा नक्षलवादी सहसा राज्यांच्या सीमा भागात पाहायला मिळतात, म्हणजेच बाउंड्रीवरतीच पाहायला मिळतात. पण प्रशांत या सगळ्यांमध्ये कसा अडकला आणि पुण्याचा प्रशांत माओवाद्यांचा लॅपटॉप कसा बनला तेच जाणून घेऊया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. प्रशांत जालिंदर कांबळे पुण्यातील ताडीवाला रोड वस्तीतील रहिवासी. पुण्यात तो कॉम्प्युटर आणि लॅपटॉप रिपेअर करायचा. पण या दरम्यान दोन हजार दहा साली प्रशांत कबीर कला मंचच्या संपर्कात आला. अशात पंधरा नोव्हेंबर दोन हजार दहा साली मुंबईला कामानिमित्त जातो असं सांगून तो घरातून बाहेर पडला. घरच्यांनी सुद्धा त्याला कामानिमित्त जातोय म्हटल्यावर काही अडवलं नाही, पण प्रशांत गेला तो परत आलाच नाही. दोन महिने कुठलाच संपर्क न झाल्यानं कुटुंबानं अठरा जानेवारी दोन हजार अकरा रोजी बंड गार्डन पोलीस स्टेशन येथे मिसिंग रिपोर्ट दाखल केला. त्याचा तपास सुरू होता, पण तो कुठे गेलाय, कोणाच्या संपर्कात आहे याचा काहीच पत्ता लागत नव्हता. पण या दरम्यान एटीएसनं दोन हजार अकरा दरम्यान संशयित माओवादी अँजेलो सोनटक्के हिला ठाण्यातून अटक केली. तिची चौकशी झाली तेव्हा धक्कादायक माहिती समोर आली. पुण्यात अनेक जण तिचे सहकारी असल्याचं तिने सांगितलं आणि यात कबीर कला मंचचे काही क-, कलाकारही असल्याचं समजलं. दोन हजार वीस मध्ये कबीर कला मंचचे तीन कलाकार यांना एन ए आयनं एल्गार परिषद आणि कोरेगाव भीमा केसमध्ये प्रतिबंधित माओवादी संघटनेचे सक्रिय सदस्य असल्याच्या आरोपाखाली अटक केली. त्यांच्यावरती प्रतिबंधित संघटना भारतीय कम्युनिस्ट पार्टी म्हणजेच माओवादीचे सक्रिय सदस्य असल्याचा आरोप ठेवून यू ए पी अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. आणि यातच ATS तपासात पुण्यातून मिसिंग असलेले प्रशांत कांबळे आणि संतोष शेलार हे दोन तरुण गडचिरोलीच्या जंगलात माओवादी संघटनेत सक्रिय असल्याची माहिती समोर आली आणि त्यामुळे दोघांनाही वॉन्टेड आरोपी दाखवण्यात आलं. प्रशांत आणि संतोष दोघेही माओवादी नेता मिलिंद तेलतुंबडे सोबत काम करत असल्याचं समोर आलं. मिलिंद तेलतुंबडेलाही या गुन्ह्यात वॉन्टेड आरोपी करण्यात आलं. प्रशांत कम्प्युटर आणि लॅपटॉप दुरुस्त करायचा, त्यामुळे नक्षलवादी चळवळीमध्ये तो लॅपटॉप या नावानं फेमस होता. दरम्यान मिलिंद नोव्हेंबर दोन हजार एकवीस मध्ये गडचिरोली पोलिसांसोबत झालेल्या चकमकीमध्ये मारला गेला. यानंतर संतोष शेलार आजारी अवस्थेमध्ये जानेवारी दोन हजार चोवीस मध्ये पुण्यात घरी आला, त्यावेळेस त्याला एटीएसनं अटक केली. दरम्यान या गुन्ह्यातील अँजेलासह इतर आरोपी सध्या जामिनावरती बाहेर आहेत, तर प्रशांत कांबळेवरती अनेक गुन्ह्यांमध्ये तो वॉन्टेड होता. त्याच्यावरती ठाणे डीव्हीपी युनिट अंतर्गत गंभीर गुन्हे देखील दाखल करण्यात आले होते. कांबळे याच्या विरुद्ध एटीएसच्या मुंबईतील काळा चौकी पोलीस ठाण्यामध्ये बेकायदेशीर कृत्ये प्रतिबंधक अधिनियमान्वये दोन हजार अकरामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता. तो गुन्हा दाखल झाल्यापासूनच तो फरार होता. या दरम्यान तो रायगड जिल्ह्यातील आदिवासी पाड्यांमध्ये लपून राहत होता. तिथल्या स्थानिक मुलांना तो शिकवायचा. प्रशांतचा खूप शोध घेतला, मात्र तो काही सापडत नव्हता. माओवादी संघटनेच्या विचारधारेचा प्रसार तो करत होता आणि ओळख पटू नये म्हणून त्यानं वेषांतरही केल्याचं बोललं गेलं. प्रशांत कांबळे विरोधामध्ये सतत अटक वॉरंट आणि जाहीरनामा काढण्यात आले होते. अखेर प्रशांत कांबळे उर्फ लॅपटॉपला दहशतवाद विरोधी पथकाकडून तब्बल पंधरा वर्षानंतर अटक केली गेली.
एटीएसला हा प्रशांत पुण्यातील चऱ्होली भागात असल्याची माहिती मिळाली. यातच अधिकाऱ्यांनी दोन एप्रिल दोन हजार पंचवीसला त्याला अटक केली. त्यानंतर तीन मे दोन हजार पंचवीस रोजी पुणे युनिटने त्याला ताब्यात घेतलं. त्यानंतर आता त्याला पुन्हा एकदा ठाणे येथे आणलं गेलं. यातच त्याला मुंबई सत्र न्यायालयासमोर हजर करण्यात आलं. त्यानंतर न्यायालयाने त्याला तेरा मे दोन हजार पंचवीस पर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. दरम्यान या प्रकरणामध्ये पुढील तपास सध्या सुरू आहे. जंगल तसेच शहरी भागात त्याच्या नक्षलवादी कामाबाबत पुढील तपास सुरू आहे. आणखीन कोणते आरोपी याच्यामध्ये सहभागी आहेत का याचाही तपास केला जातोय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.